वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत श्री गाडगेबाबांची 68वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. राष्ट्रसंत श्री गाडगे महाराजांची केलेली वेशभूषा सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. पांढरकवडा तालुक्यातील पिंपरी बोरी येथे वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत श्री गाडगे महाराजांची 68व्या पुण्यतिथी निमित्त सर्वप्रथम पहाटे गावात स्वच्छता करण्यात आली. त्यानंतर गावात पारंपरिक पद्धतीने बैलगाडीवरती गाडगे महाराजांची प्रतिमा लावून महिला व पुरुष भजन मंडळीच्या सहाय्याने मिरवणूक काढण्यात आली. गाडगे महाराजांची केलेली वेशभूषा सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. यावेळी सर्व महिलांनी पिवळी साडी परिधान केली होती. आबाल वृद्ध पुरुष व बालांनी भगवी टोपी परिधान केली होती. मिरवणुकीची सांगता स्थानिक शिव मंदिर येथे करण्यात आली. यावेळी लहान मुलांचे झुले, फोटोचे दुकाने, खेळणीचे दुकाने तसेच इतर साहित्याचे दुकाने या ठिकाणी लावण्यात आले होते. जणू यात्राच भरल्याचे दृश्य या ठिकाणचे होते. त्यानंतर छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निखिल शहाकर सर प्रमुख पाहुण्या म्हणून पिंपरी बोरीच्या प्रथम नागरिक सौ लावण्या गजानन गंड्रतवार, श्रीनिवास नुगुरवार, भूम्या उस्केमवार, रवी पसलावार, चंदन्ना कुंटावार, साईकिरण नुगुरवार, नरसिंग तोटावार, लच्छाराम नुगुरवार, सत्यविजय करमनकर, बंडुभाऊ सिडाम हे उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांचे समाज बांधवातर्फे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त माजी सरपंच त्र्यंबक नगराळे, अमृत गंड्रतवार सर, रमेश बनपेल लिवार सर यांनी श्री संत गाडगे महाराजांची माहिती सर्वांना सांगितली. अध्यक्षीय भाषणामध्ये निखिल शहाकर सर यांनी श्री संत गाडगे महाराजांची जीवनशैली कशा पद्धतीची होती, त्यांनी कशा प्रकारे समाज प्रबोधनाचे कार्य अविरत सुरू ठेवले यासंदर्भात माहिती दिली. याप्रसंगी लहान मुले नैतिक मुके, आन्विक कात्रजवार, दीक्षा भोंग, दुर्गा क्षीरसागर यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृत गणरवार सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजीवनी मुके यांनी केले. यावेळी परिसरातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी आमीन जाटू, News 24, aapki awaz.